विठुरायाचे वेड असलेला प्रत्येकजण आपापल्या परीने त्याचा जप करत असतो, मग ती व्यक्ती सामान्य असो किंवा कलाकार. ख्यातनाम कला शिक्षक सुलेखनकार प्रकाश पाटील यांनी विठ्ठलाचे नाम 108 वेळा वेगवेगळ्या स्वरूपात सुलेखनातून साकारलेलं आहे. त्याची एक खास झलक Dharashiv News चॅनलच्या प्रेक्षकांसाठी पाहूयात.
विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला. मायबा. विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.